आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत BP Patil junior college.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, JEE, CET आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. BP Patil कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
व्यापाऱ्यांनी हिशेबपट्टीतून 2% हमाली व तोलाई कट न करण्याचा निर्णय घेतल्यानं व्यापारी आणि माथाडी कामगार यांच्यातील संघर्षामुळे पिंपळगाव बसवंत बाजार समितीतील व्यवहार गेल्या 13 दिवसांपासून बंद आहेत. यावर तोडगा काढण्यासाठी पिंपळगाव बाजार समितीमध्ये संचालकांची बुधवारी बैठक संपन्न झाली. मात्र या बैठकीमध्ये कोणताही तोडगा निघाला नाहीये. मात्र एकीकडे पिंपळगाव बाजार समिती सुरू होण्याची कोणतीही चिन्ह दिसत नसताना दुसरीकडे पिंपळगाव परिसरातील व्यापाऱ्यांनी खाजगी मार्केट मंगळवारी सुरू केल्यानं या धोरणाविरोधात संचालक यतीन कदम यांनी जोपूळ रोड येथील खाजगी कांदा मार्केट समोर आंदोलन सुरू केलंय. या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणात माथाडी कामगार देखील सहभागी झाले असून आपल्या हक्काची पिंपळगाव बाजार समिती लवकरात लवकर सुरू करावी ही रास्त मागणी त्यांनी यावेळी केली आहे.
मी शेतकरी संचालक या नात्याने शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी धरणे आंदोलनाला बसलेलो आहे. माझा आक्षेप हा आहे की वास्तविकरित्या व्यापारी वर्गाने आपल्या हक्काची जी कृषी उत्पन्न बाजार समिती आहेत तिथं लिलाव, कांदा लिलाव घेतला पाहिजे आणि तिथून कांदा खरेदी केला पाहिजे. परंतु व्यापाऱ्यांनी तसं न करता ते आता खाजगी बाजार समित्यांमध्ये कांदा खरेदी करतायत आणि जिल्ह्यातील बाजार समित्यांमध्ये कांदा खरेदी बंद केलेली आहे त्यांनी. याला आमचा स्पष्टपणे विरोध आहे. आमचा विरोध या कारणास्तव आहे की या शेवटी खाजगी बाजार समित्या आहेत, आपल्या हक्काच्या या शेतकऱ्यांच्या बाजार समित्या ज्या आहेत त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या कुठल्याही अडीअडचणी असतील, वांद्याच्या संदर्भात असतील, भावाच्या संदर्भात असतील किंवा पेमेंटच्या जर उशिरा झाला किंवा कमी झाला तर त्या संदर्भातले असतील, त्या ठिकाणी कुठलाही मार्केट कमिटीचे लोकप्रतिनिधी असतील किंवा शासन स्तरावर त्याचा लवकर न्यायनिवाडा होईल आणि शेतकऱ्यांना आपल्या मालाचे हक्काचे जे दाम आहे ते मिळतील. मात्र खाजगी बाजार समित्यांमध्ये आज जरी तुम्हाला आम्हाला ते जर योग्य वाटत असलं तरी पण भविष्यात ज्या वेळेला ह्या बाजार समित्या कमकुवत होतील आणि खाजगी मोठ्या होतील त्यावेळेला त्या मनमानी कारभार केल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. त्याच्यामुळे आम्हाला खाजगी बाजार समित्यांमध्ये कांदा जो आज खरेदी ते करतायत त्याला विरोध आहे. आणि दुर्दैव असं आहे की ही व्यापारी मंडळी आपल्याला वेठीस धरतात, म्हणजे आपल्या इथला लिलाव बंद करून आता इथंच समोर एक खाजगी बाजार समितीत तिथं कालपासून त्यांनी लिलाव चालू केला. ही बाजार समिती 3 वर्षांपूर्वीपासून अस्तित्वात आहेत, परंतु इतर वेळेला त्यावेळेला त्यांच्याकडे शेतकऱ्यांनी माल नेला नाही, त्यांनी खरेद्या केल्या नाही आणि आज ते कुठंतरी अडवणुकीचं धोरण घेत आहे. इथं माल खरेदी न करता तिकडे माल खरेदी करतायत. शेतकरी बिचारा अडलेला आहे, तो त्याला अनेक अडचणीत, त्याला अनेक मजुरांची देणेदारी, रासायनिक दुकानदारांची देणेदारी, त्याच्यामुळं नाईलाज असतो तो 2, 5, 10 दिवस थांबू शकतो, त्याच्या पलीकडे तो थांबू शकत नाही. आणि मग अशा पद्धतीने चाळींवर काही व्यापारी वाटेल त्या रेटमध्ये शेतकऱ्यांकडनं माल खाली करून घेऊ राहिले किंवा खाजगी बाजार समितीमध्ये सुद्धा आता जो काही रेट आहे तो काही वाजवी दर नसून शेतकरी अडलेला आहे बघून ते त्यांच्या मनमानी दरामध्ये तो माल खाली करून घेत आहेत. आणि या माथाडी कामगारांचं देखील शेवटी आज pimpalgaon कृषी उत्पन्न बाजार समिती जर तुम्ही म्हणाल तर रोटेशन आणि मापारी अशा 250 कामगार त्या ठिकाणी आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणात कुटुंब त्या ठिकाणी आपलं पोट भरतायत आणि एकाएकी त्यांचा विचार न करता यांनी खाजगी बाजार समित्यांमध्ये लिलाव त्या ठिकाणी सुरू केला आहे. त्याच्यामुळं माथाडी कामगारांना देखील या आंदोलनाला त्या ठिकाणी सपोर्ट केला आहे.
माथाडी कामगार पण या आंदोलनात.
गेल्या मार्च एंडिंगपासून जे मार्केटच्या सुट्ट्या होत्या, सुट्ट्या संपल्यानंतर हे जे काही व्यापारी जे आहे या व्यापारी असोसिएशनने असा निर्णय घेतला की पट्टीतून हमाली, वाराई आणि तोलाई ही आम्ही कपात करणार नाही. जर कपात केली नाही तर जो काही कामगार आहे या कामगारावरती उपासमारीची वेळ येईल. त्यामुळे आम्ही पण मार्केट कमिटीनं एक अर्ज दिला की व्यापारी जे काही चुकीचा निर्णय घेत आहे त्या चुकीचा निर्णय थांबला पाहिजे आणि जी काही हमाली तोलाई वाराई जी आहे ती कपात झाली पाहिजे. या हिशोबाने आम्ही पण त्यांना अर्ज दिला. आमचं तर हेच म्हणणं आहे की शेतकरी जागला तर कामगार जगतो, कामगार जगला तरच त्याचं परपंच व्यवस्थित चालतं. त्यामुळे आम्ही शेतकऱ्यांसोबत आहोत. आम्ही मार्केट कमिट्या वगैरे आम्ही बंद केलेल्या नाही, पण शासनाच्या नियमाप्रमाणे माथाडी ॲक्टमध्ये जो काही नियम आहे की जो काही शेतमाल मार्केटमध्ये येईल विकल्यानंतर त्या मालाची जी काही हिशोबपट्टीमधून कपात करून मंडळामध्ये भरावी असं शासनाच्या नियमामध्ये लिहून दिलेलं आहे. आणि तो GR यांना मार्केट कमिटी, DDR आणि कलेक्टर ह्या लोकांनी यांना दिलेला पण आहे. मार्केट कमिटी चालू करण्यासाठी पण सांगितलेलं आहे. तरी पण हे व्यापारी मार्केट कमिट्या चालू न करता त्यांनी पिंपळगावपासून एक किलोमीटरवरती बापना इथे एक प्रायव्हेट मार्केट चालू केलं. पण ते मार्केट 3 वर्षापूर्वी एक डाळी मार्केट या हिशोबाने तिथे चालत होतं. पण सध्याच्या स्थितीला त्यांनी जो काही कांद्याचा व्यापार चालू केलेला आहे प्रायव्हेट मार्केटचा, तो चुकीच्या पद्धतीने आहे. व्यापारी असोसिएशन बापना असोसिएशन असे या हिशोबाने तो केलेला आहे. म्हणजे ते पण त्यांना परवानगी नसताना ती गोष्ट त्यांनी केलेली आहे. इथे या गोष्टीची पण शासनाने दखल घ्यावी आणि त्यांच्यावर सखोल कारवाई करण्यात यावी.
आमची मागणी एकच आहे की शासनाने दिलेल्या नियमाप्रमाणे त्या हिशोबाने तुम्ही पट्टीतून कपात करून द्यावी आणि मार्केट कमिटी सुरळीत चालू करून द्यावी, अशी आमची विनंती आहे. त्याचबरोबर यतीन भाऊ कदम हे पिंपळगाव मार्केट कमिटीचे संचालक आहे, त्यांनी पण आम्हाला चांगल्या पद्धतीने सपोर्ट दिला आणि ते मार्केट कमिटी चालू शेतकऱ्यांचं नुकसान नाही झालं पाहिजे यासाठी त्यांनी उपोषणासाठी बसलेले. त्यांना आधार देण्यासाठी, त्यांना सपोर्ट देण्यासाठी आम्ही माथाडी कामगार पण बसलेलो आहोत, जेणेकरून शेतकऱ्याचं नुकसान नाही झालं पाहिजे, एवढीच आमची विनंती आहे.
Baswant NH 3 Digital, Pimpalgaon.